यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवारात मोठा उलटफेर. हिंगोली येथील राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्याची सूत्रांकडून माहिती. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीसाठी महायुतीकडून उमेदवारीचा तिढा सुटता सुटेना. महायुतीकडून आधी भावना गवळी, त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्यासुद्धा नावाची चर्चा होती आणि जवळपास संजय राठोड यांचे नाव निश्चित झाल्याचे सांगण्यात येत होते. परंतु आता ऐनवेळी उमेदवारीमध्ये मोठा फेरबदल करण्यात आल्याचे सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवारीसाठी हिंगोली येथील शिवसेना शिंदे गटाचे हेमंत पाटील यांची पत्नी सौ राजश्री पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे समजले आहे. परंतु अद्यापही अधिकृतरित्या यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवाराची घोषणा करण्यात आली नाही. विशेष बाब म्हणजे हिंगोली येथील हेमंत पाटील यांचे हिंगोली लोकसभेचे तिकीट कापण्यात आले आणि त्यांची पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. वास्तविक पाहता शिवसेना शिंदे गटात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपा याचा जास्तच हस्तक्षेप वाढल्याने एकनाथ शिंदे यांनी राजश्री पाटील यांना उमेदवारी देत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे ठाकरे गटाचे उमेदवार यांचा विजयाचा रस्ता मोकळा करून देत असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. तसेच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील सामान्य नागरिक हे बाहेर जिल्ह्यातील उमेदवार चालणार नसल्याचे सांगत आहे. राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्याऐवजी भावना गवळी किंवा संजय राठोड यांना उमेदवारी दिलेली चांगली अशी चर्चा सुद्धा सुरू आहे. तसेच शिवसेना शिंदे गट आणि महायुती ही राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम लोकसभाची उमेदवारी देत असल्याने ते आत्मघाती पाऊल उचलत असल्याची चर्चा सुद्धा रंगली आहे. आता उद्या उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. उद्या कोण फायनल महायुतीकडून उमेदवारी अर्ज भरतो हे पाहण्यायोग्य राहील.